मोबाईल ओढतायत ते डायरेक्ट.
काढले नाही, नाही काढले.
आम्ही मोबाईल काढू शकत नाही का?
संविधानिकरित्या आम्हाला काढलं नाही.
हा?
डिपार्टमेंटच्या
मोबाईल थांबा थांबा, एक मिनिट साहेब, एक मिनिट थांबा. मोबाईल युनिफॉर्म अलाउड नाही ना? प्रधानमंत्री कसं काय वर्दी घालता?
त्यांना अलाउड आहे का?
प्रधानमंत्री कसं काय वर्दी घालता? हा?
मग विचारा ना, ठाण्यात तक्रार, मग आम्ही तक्रार करतो.
विचारा म्हणजे आम्हाला लेखी स्वरूपात द्या, लेखी स्वरूपात द्या. आम्ही जर मेलो याला जिम्मेदार आमचा देवेंद्र फडणवीस साहेब, रक्षामंत्री, प्रधानमंत्री, इथले कर्मचारी.
चार लोक बाहेर आहे, टावरवर आहे, टावरवर.
चार टावरवर चढलेत मरायला. ते जर मेले याला जिम्मेदार सरजुशी हेच राहतील.
हे लोक राहतील.
हे साहेबाने डायरेक्ट मोबाईल ओढला. या साहेबाने हे मागेच कडा लावलेलं.
हक्काने लोक हे असं अजून
हा,
कोणताही खातं तुम्हाला परत घेणार नाही.
हे बघा हो, हे अरे काय माणसं करे तुम्ही रे.
तुमच्याकडे काय परमिशन आम्हाला?
तुमच्यावर काय अन्याय केलेला आहे?
हे बाबासाहेब आंबेडकर, हे मोबाईल याला जय श्रीरामचा अपमान करताय, याला फाडतायत ते, हे फाडतायत याला. Shivaji Maharaj ला लात मारतायत हे लात. हा?
डायरेक्ट.
खोटे काही बोललो का रे बाबा? मग.